shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. सराफ बाजारातून तब्बल दोन किलोपेक्षा अधिक सोन्याचे दागिने आणि चोख सोने घेऊन सहा कारागीर बेपत्ता झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या प्रकरणी सोनार कृष्ण जगदीश धेडगावकर यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली असून पोलिसांनी सहा संशयित कारागिरांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. या घटनेमुळे अहिल्यानगर सराफ बाजारात मोठी खळबळ उडाली असून असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. मंत्री समितीच्या बैठकीनंतर राज्यातील साखर कारखान्याचे बॉयलर एक नोव्हेंबर पासून पेटणार आहेत. याबाबत प्रशासकीय पातळीवर नियोजन उकरण्यात येत असताना अधिक परतीच्या आणि आता चक्रीवादळामुळे पडणाऱ्या पावसाचा परिणाम गाळप हंगामाच्या नियोजनावर होण्याची शक्यता आहे. दरम्यान नगर जिल्ह्यातील साखर कारखानदारीचे धोरण ठेवण्यासाठी एकतीस ऑक्टोबरला नगरला जिल्हाधिकारी यांच्या उपस्थितीत गाळप हंगामापूर्व नियोजन बैठकीचे आयोजन करण्यात आलं आहे. बंगालच्या उपसागरात अतितीव्र कमी दाब क्षेत्राचे रविवारी रात्री चक्रीवादळात रूपांतर झाले. या चक्रीवादळामुळे आणि अरबी समुद्रातील तीव्र कमी दाबाचे क्षेत्र यामुळे महाराष्ट्रात पुढील तीन दिवस जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. यात मध्य महाराष्ट्र, मुंबई, कोकण आणि विदर्भात धोधो पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. दोन दिवसापूर्वी झालेल्या भांडणाच्या रागातून एका सतरा वर्षीय मुलाला मारहाण केल्याची घटना काल सायंकाळी साडेचार वाजेच्या सुमारास केडगाव येथील तिरंगा चौकात घडली. याबाबत मुलाने फिर्याद दिली. या प्रकरणी करण गायकवाड याच्या विरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. सोने विकत घेण्यासाठी माहेरून पाच लाख रुपये घेऊन ये अशी मागणी करत विवाहितेचा छळ केल्याप्रकरणी पतीसह सासऱ्यांविरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हा प्रकार जून दोन हजार चोवीस ते ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दरम्यान घडला. दिव्या शुभम रोहकले असे छळ झालेल्या विवाहितेचे नाव आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पती शुभम, सासरे गेनू तुळशीराम रोहकले, सासू अलका गेनू रोहकले, दीर संकेत याच्या विरोधात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. शहराची खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्री.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.